सर्वांना माझा नमस्कार. विजयोत्सवानिमित्त जमलेला सर्व माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, मित्र आणि मैत्रिणींनाच म्हणू शकतो ना, कारण का आता जे काही जमलेले असणार आहेत हे मित्र आणि मैत्रिणीसारखेच आहेत ना. मग आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षतेखाली Sumit Shinde हा एक गीत सादर करणार आहे, ज्याचं नाव आहे गजाननाशी गणराया. चला तर मग बघूयात.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. सिंधुर जरचित धवले अंग, सिंधुर जरचित धवले अंग, चंदन उटी फुलविरंग, फुलविरंग, बघता मानस होते दंग, होते दंग. जीव जडला चरणी तुझिया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. सिंदूर चरचित धवले अंग, सिंदूर चरचित धवले अंग, चंदन उटी फुलविरंग, फुलविरंग, बघता मानस होते दंग, होते दंग. जीव जडला चरणी तुझिया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी तुझ मोरया. गजानना श्री गणराया गजानना श्री गौरी तनया भालचंद्र, गौरी तनया भालचंद्र, देव कृपेचा तू समुद्रा, तू समुद्रा, वरद विनायक करुणागारा, करुणागारा. अवघे विघ्ने नेसी विलया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया, आधी वंदू तुझ मोरया, आधी वंदू तुझ मोरया.
अजून कोणतं येते का तुला? कोणतं दुसरं कोणतं? एखादी कोणती चांगली वाली गवळण चालते, एखादी घ्या सर. चालेल ना?
चालते.
नाही, ज्यांना जायचंय ते जाऊ शकतात. तुम्हाला जायचंय नाही ना? घ्या सर पुढची.
राधा राधा करी बासुरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी कृष्ण येता झाली बावरी. भेट तुझी रे युगायुगाची, साथ दिली तू माझ्या जन्माची. भेट तुझी रे युगायुगाची, साथ दिली तू माझ्या जन्माची. किती करशील रे मस्करी, राधा होशील ग बावरी. राधा राधा करी बासुरी, कृष्ण येता झाली बावरी. घागर घेऊनी पाणी अशी जाता, अडरस त्यावर कान्हा उभा होता. घागर घेऊनी पाणी अशी जाता, रस्त्यावर कान्हा उभा होता, किती करशील रे मस्करी, राधा होशील ग बावरी. राधा राधा करी बासुरी, कृष्ण येता झाली बावरी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सद्गुरूच्या शरण मी आले. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सद्गुरूच्या शरण मी आले. मिलनाच्या आशांतरी राधा होशील ग बावरी. राधा राधा करी बासुरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासुरी, कृष्ण येता झाली बावरी. कृष्ण येता झाली बावरी. कृष्ण येता झाली बावरी.
खूप अप्रतिम असं जो काही वाद्य असणार आहे, हा वाद्य त्यानं सादर केलेला आहे. पहिला जो काही वाद्य होता तो म्हणजे गजानना श्री गणराया, गजानना श्री गणराया. आता बघा, सर्वात पहिला तर जो काही आपला जो काही विजय उत्सव आहे, त्या विजय उत्सवामध्ये काय झालेलं आहे, गणरायाचं स्वागत झालेलं आहे. आता गणरायाचं स्वागत झालं म्हणल्यानंतर त्यानंतर जो काही गवळणी गीत त्यानं गायलेला आहे, जो काही राधा कोणता होता तो, हा, राधा राधा करी बासुरी, जो काही गवळण त्यांनी गायलेला आहे तो गवळण पण खूप अप्रतिम होता. आता यानंतर जो काही कार्यक्रम असणार आहे हा कार्यक्रम यानंतर डान्स असणार आहे आणि डान्सच्या नंतर सिंगिंग असणार आहे.
आज सिंगिंग कोणाचं आता गाणं?
कोणाचा आहे का डान्स?
डान्स आहे की सिंगिंग आहे?
डान्स.
सिंगिंग आहे अगोदर.
हा, सिंगिंग वाले कोण कोण आहेत, येऊ शकतो. Yes, such a big big claps for this. Yes, okay, yes, stand up.
काय झालं मग? मी नाही का? बॅक बॅक काढ.
Back.
Sir त्याला घेऊन जा. जा रे त्याला सक्षम, त्याला धरू लाग. वाटलंच तर आपण काय करूयात, ते डायस पुढे ठेवलं तरी जमल.